आम्ही सर्व जाणून आहोत, उभा महाराष्ट्र जाणून आहे आपल्या कार्याची, आपल्या कार्यकर्तृत्वाची भरारी ती आपल्या कामातून, ती आपल्या महाराष्ट्रातील जनसंपर्कातून निदर्शनास येते. माननीय गणपती राणे साहेब, आम्हाला सार्थ अभिमान आहे की आमच्या 62वं महोत्सव पूर्ण होत आहे.
साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ ही शिक्षणाचा ज्ञानयज्ञ चालवणारी संस्था. या संस्थेच्या 62व्या वर्धापन दिनानिमित्त नाशिक रोडला के. जे. मेहता हायस्कूलच्या शोभेंदू सभागृहामध्ये विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास आमदार नितेश राणे, नाशिक विभागाचे पोलीस महानिरीक्षक बी. जी. शेखर, माजी महापौर अशोक दिवे, संस्थेचे अध्यक्ष प्रवीण जोशी, खजिनदार मिलिंद पांडे, सचिव अनिल अरिंगळे, विश्वस्त डॉक्टर भूषण कानवडे उपस्थित होते. शाळेच्या वतीनं आमदार नितेश राणे यांचं उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. सुवासिनींनी त्यांचं औक्षण केल्यानंतर कार्यक्रमास प्रारंभ झाला. संस्थेचे अध्यक्ष प्रवीण जोशी यांच्या हस्ते आमदार नितेश राणे, बी. जी. शेखर पाटील आणि माजी महापौर अशोक दिवे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रवीण जोशी यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला.
आणि कौतुक याचं वाटतं का आपण ज्या पदाला आहोत, आपण जे कामं करत आहोत, आपल्याला जे उच्च स्थान आहे त्याबाबत कुठलाही अभिमान या माणसाला नाही. मी ज्या दिवशी भेटायला गेलो त्या दिवशी हा माणूस चक्क माझ्या पाया पडला आणि आत्ताही पाया पडला. ही त्यांची नम्रता मला इतकी भावून गेली. त्यांना त्याच्याबद्दल काही वाटणार नाही, पण आमच्यासारख्या लोकांना त्याचं जास्त कौतुक आहे आणि आमच्यासारख्यांना एक आदर्श आहे की तुम्ही कुठल्याही पदावर काम करा, कुठल्याही स्तरावर जा, परंतु आपले पाय जमिनीवर ठेवा. आपल्याला अनेक विद्यार्थी पाया पडतात, आमचे अनेक शिक्षक शिक्षिका आमच्याकडे येतात, भेटतात. आम्ही तुमचे वाढदिवस वगैरे करतो साहेब, त्यावेळेला आमच्याकडे बरेच शिक्षक लोक हे करतात. परंतु एक आत्मीयता, एक आपलेपणा, प्रेम जे आम्हाला तुमच्याकडून मिळालं आहे ते पुढे चिरकाल तसंच राहावं ही माझी अपेक्षा आहे. आणि आपण आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिला ते मी खरंच मनापासून संस्थेच्या वतीने, आमच्या सर्वांच्या संस्था चालकांच्या वतीने आपले खरंच मनपूर्वक आभार मानतो. यामध्ये आज आमची संस्था 61 वर्ष पूर्ण झालेले, 62 वर्षात आहे. त्या काळात सुरू केलेले हे या ज्ञानकुंड जे आहे ते अजून आम्ही पुढे नेत आहोत आणि ते आम्ही फुलवत आहोत. आता हे ज्ञानकुंड किंवा धगधगती मशाल ज्यावेळेला आपण हातात घेतो त्यावेळेला तिथे चटके बसतात आणि तिथे त्रासही होतात, परंतु खरा तो एकची धर्म हे ब्रीदवाक्य आम्ही ठेवलेलं आहे.
कुणी कितीही त्रास देऊ, काही हो, परंतु आम्ही आपलं काम आमचं इमानीद्वारे काम करीत आहोत. आमचा स्टाफ, आमचे लोक, आमच्या शिपायापासून ते सर्व प्राचार्यापर्यंत हे प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य आम्हाला पुढे असतात साहेब. आणि एक संस्थेची अडचण असो किंवा शिक्षकाची वैयक्तिक अडचण असो, त्या अडचणीचा सर्व एकजुटीने एकदिलाने मुकाबला करतात. आज आमच्या संस्थेमध्ये अनेक प्रश्न आहेत. अनेकांना आमच्या संस्थेवर यावंसं वाटतं, अमुक गोष्टी करा, तमुक गोष्टी करा. आज हा एक वटवृक्ष झालेला आहे. त्या वटवृक्षाच्या छायेमध्ये आम्हाला आमच्या शिक्षकांना, ज्यांनी चार खोल्या असताना ज्या वेळेला शाळा ज्या वेळेला सुरू झाली त्यावेळेला ज्या क्षणाला तेव्हापासून ते आत्तापर्यंत अनेक मोलाची साथ देणारे.
इतिहासामधल्या ज्या तोफा ज्या असतात त्यांना मर्यादा असते आणि त्या तोफा 5 किलोमीटर, 5 मैल, 10 मैल, 15 मैलापर्यंत आवाज करतात किंवा गोळा फेकतात. पण आपला आवाज असा आहे की सगळ्या महाराष्ट्राला आणि देशभर जातोय. आपल्याला जे उपमा दिली जोशी सरांनी ती खरोखर आपली बुलंद तोफा. आज या ठिकाणी मंचावरती उपस्थित असलेले संस्थेचे अध्यक्ष प्रवीणजी जोशी साहेब, मिलिंदजी पांडे, खजिनदारला एवढं सांगितलं की साने गुरुजींचं शिक्षण प्रसारक मंडळ आहे. मी काहीच बोलू शकलो नाही. साने गुरुजी हे आमचे आदर्श आहेत. साने गुरुजी हे नुसतेच आपले आदर्श नाही तर संस्कृतीचे पण आदर्श आहेत. आणि भारतीय संस्कृतीचं पहिलं पुस्तक कोणी लिहिलं असेल तर ते साने गुरुजींनी लिहिलं. मला सुद्धा आम्ही ज्यावेळेस स्पर्धा परीक्षेच्या मुलाखत देत होतो त्यावेळेस मला पहिला प्रश्न विचारला होता की भारतीय संस्कृती हे पुस्तक कोणी लिहिलं, आणि त्यावेळेस मला उत्तर द्यावं लागलं साने गुरुजी. असे हे साने गुरुजींचं एक वेगळं अद्वितीय काम आहे. म्हणजे <clears throat> अगदी तळागाळातल्या लोकांपासून प्रत्येकापर्यंत शिक्षण पोहोचलं पाहिजे, प्रत्येकापर्यंत समानतेचे विचार.
शिक्षणाचा ज्ञानयज्ञ चालवणारी संस्था आता एकटी नाही, त्यांच्या विरोधात असणाऱ्यांचा सामना थेट आमच्याशी आहे. संस्थेच्या वाटचालीत कोणी अडथळे निर्माण करत असेल तर थेट आमच्याशी सामना करावा लागेल, असं मत आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केलं.
फक्त उपस्थिती देण्यासाठी आलेलो नाहीये, पण आम्ही सगळेजण आपल्या संस्थेच्या मागे खंबीर पद्धतीने उभे आहोत हा संदेश देण्यासाठी आज इथे उभा आहोत. असंख्य गोष्टी जोशीजींनी बोलत असताना माझ्या कानावर टाकल्या. एक चांगली चालणारी संस्था, तिथे अडथळे कसे निर्माण होतात, अडथळे निर्माण करण्याचा कसे प्रयत्न होतात, काही धमक्याही देण्याचा प्रयत्न होतात. कर्मचाऱ्यांना त्यांच्या त्यांच्या हक्काच्या अधिकाराच्या गोष्टी थांबवण्याचे पण प्रयत्न होतात. या सगळ्या गोष्टी तेव्हा माझ्या कानावर आल्या आणि मग मी जोशीजींना सांगितलं की इथे आपल्याशी बोलण्यापेक्षा मी थेट आपल्या संस्थेमध्ये येऊन ज्याला काय ऐकायचं असेल, ज्याला काय बघायचं असेल, ते तुमच्या मागे नेमकं कोण उभं आहे हे मी तुमच्या संस्थेमध्ये येऊन जेव्हा बोलीन तेव्हा ऐकणारे आणि मस्ती करणारे सगळे गप्प बसतील, म्हणून आवर्जून इथे आलेलो आहे. आणि माझं नशीब आहे की अजूनपर्यंत कमिशनर आलेले नाही, म्हणून समजने वाले को इशारा काफी है जसं म्हणतात ना, मी ज्या ज्या गोष्टी बोलतोय, ज्याला ज्याला इशारा देतोय त्या त्या व्यक्तीपर्यंत निश्चित पद्धतीने ह्या गोष्टी जातील एवढा माझा ठाम विश्वास आहे. काही लोक असतील आपले बसलेले त्यांचे सांगण्यासाठी, बघ बाबा नितेश राणे काय बोलतो, किती घाबरवतो. म्हणून त्या त्या व्यक्तीने हे समजावं की साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ ही संस्था एकटी नाही. या संस्थेकडे बघणाऱ्या वाकड्या नजरेने प्रत्येक जो कोण आहे त्याचा सामना आमच्याशी असेल हे तिने लक्षात ठेवावं. इथं पाहून आमच्या कर्म
याप्रसंगी साने गुरुजी प्रसारक शिक्षण संस्थेचे पदाधिकारी, शिक्षकवृंद, कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.